जय महाराष्ट्र मित्रांनो, TrainLoversIM YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोलापूरवरून तिरुपतीला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्यांनी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले आहे त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, सोलापूरवरून तिरुपतीला फक्त दोनच रेल्वे जातात. या दोन्ही रेल्वे ह्या मेल एक्सप्रेस आहेत. तसे जर बघायचे झाले तर सोलापूर जंक्शनवरून तिरुपतीपासून जवळ असणारे रेणिगुंटाला एकूण 13 रेल्वे जातात. जर आपल्याला ह्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, आपण यावरती एक स्पेशल व्हिडिओ बनवूया. आता मित्रांनो, आपण सोलापूरवरून तिरुपतीला जाणाऱ्या रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेऊया. गाडी नंबर 16381 पुणे कन्याकुमारी एक्सप्रेस. ही गाडी दररोज मध्यरात्री 3 वाजून 40 मिनिटांनी सोलापूर जंक्शनवरून सुटते, तर तिरुपतीला ही गाडी दुसऱ्या दिवशी दुपारी 3 वाजून 50 मिनिटांनी पोहोचते. सोलापूर ते तिरुपती हे 699 किलोमीटरचे अंतर ही गाडी 12 तास 10 मिनिटांमध्ये 13 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी number 01437 Solapur Tirupati special fare special. ही गाडी प्रत्येक गुरुवारी रात्री 9 वाजून 40 मिनिटांनी सोलापूर जंक्शनवरून सुटते, तर तिरुपतीला ही गाडी दुसऱ्या दिवशी संध्याकाळी 7 वाजून 45 मिनिटांनी पोहोचते. सोलापूर ते तिरुपती हे 1089 किलोमीटरचे अंतर ही गाडी 22 तास 5 मिनिटांमध्ये 23 हॉल्ट घेत पूर्ण करते. या गाडीची ॲव्हरेज स्पीड ताशी 49 किलोमीटर आहे. आता मित्रांनो, तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की सोलापूर ते तिरुपती हे 699 किलोमीटरचे अंतर असताना ही गाडी 1089 किलोमीटरचे अंतर कसे पूर्ण करते? तर मित्रांनो, ही जी गाडी आहे ही गाडी सोलापूर, कुर्डुवाडी जंक्शन, पुढे उस्मानाबाद, लातूर, लातूर रोड जंक्शन, बिदर, कलबुर्गी जंक्शन असे करत पुढे तिरुपतीला जाते. त्यामुळे या गाडीचे अंतरसुद्धा वाढते आणि या गाडीला वेळसुद्धा जास्त लागतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोलापूर जंक्शनवरून तिरुपतीला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेतली. आपल्याला दिलेली ही माहिती कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.